विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नैसर्गिक साधनसंपत्ती याविषयी माहिती पाहणार आहोत. स्रोत किंवा संसाधने म्हणजेच ज्याच्यापासून गरजांची पूर्ती होते. संसाधने दोन प्रकारची असतात, एक जैविक आणि दुसरं अजैविक. आता जैविक स्रोत जे आहे, ह्या जैविक स्रोतामध्ये प्राणी, वनस्पती, सूक्ष्मजीव इत्यादींचा समावेश होतो. अजैविक स्रोत यामध्ये खनिज, पाणी, हवा, जमीन, इंधन इत्यादीचा समावेश होतो. आता नैसर्गिक संसाधने जी आहेत ही दोन प्रकारची आहेत, एक रिन्युएबल रिसोर्सेस आणि दुसरे अनरिन्युएबल रिसोर्सेस. म्हणजेच त्याला आपण पुनर्निर्वीकरणीय साधने आणि अपुनर्निर्वीकरणीय साधने असं म्हणतो. आता पुनर्निर्वीकरणीय साधने म्हणजे काय, तर ज्या संसाध ज्या साधनांचे पुनर्निर्वीकरण नैसर्गिक चक्राद्वारे किंवा मानवाद्वारे कमीत कमी काळात होते, तसेच नैसर्गिक चक्रे वेगाने व अखंड चालू असतात, त्यामुळे त्यातून निर्माण होणारी संसाधने अक्षय असतात. आता उदाहरण पाहायचं झालं तर पाणी, ऑक्सिजन, ऊर्जा ही जी संसाधने आहेत हे पुनर्निर्वीकरण साधने आहेत, हे नैसर्गिक चक्राद्वारे तयार होतात. आता पाण्याचं जलचक्र तुम्हाला सर्वांना माहिती आहे. ऑक्सिजनचं सुद्धा हवा हवेमध्ये जे रूपांतर होणं आहे किंवा त्याची निर्मिती होणं हे पण तुम्हाला माहिती आहे. ही जी संसाधने आहेत, हे जे स्रोत आहे, हे अक्षय आहे आणि हे अखंड चालू असतात, म्हणून त्याला पुनर्निर्वीकरणीय साधने असे म्हणतात. आता दुसरा जो आहे ते आहे अपुनर्निर्वीकरणीय साधने, म्हणजे नॉन रिन्युएबल रिसोर्सेस. जी सास संसाधने एकदा वापरल्यानंतर कायमचे नष्ट होतात किंवा त्याची निर्मिती जी आहे हे संत गतीने होते. तसेच ही संसाधने पृथ्वीच्या अंतरंगात हजारो वर्षापूर्वी निर्माण झालेली असतात आणि मग ते आपण खनिजाच्या रूपात काय करतो, खणून ती आपणासाठी वापरतो. आता मानवाच्या अतिवापरामुळे काय व्हायला लागले, अनियंत्रित वापरामुळे काय व्हायला लागलं आहे, तर ही जी अपुनर्निर्वीकरणीय साधने आहेत ही नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. तर ती कोणती आहेत बघा, दगडी कोळसा आहे, पेट्रोलियम पदार्थ आहेत, खनिजे आहेत, खनिज तेल आहेत. हे संसाधने काय होत आहेत, नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. म्हणजे जेवढी मानवानं प्रगती केली तेवढी निसर्गाची काय केली आहे, निसर्गाकडून बरंचसंच त्यानं स्वतःसाठी वापरलं आणि हा अतिवापर झाल्यामुळं काय होणार आहेत, तर ही जी निसर्गाने बहाल केलेली नैसर्गिक साधनसंपत्ती आहे ही नष्ट होण्याच्या मार्गाला लागलेली आहे. आता यानंतर आपणाला पाहायचं आहे काही संसाधने की ज्याचा आपणाला रोजच्या जीवनामध्ये उपयोग होत असतो. त्याच्यामध्ये पहिलं आहे ते सूर्य. सूर्याला आपण सन म्हणतो किंवा सौर ऊर्जा जी आहे ही आपणाला सूर्यापासून मिळत असते. प्रकाश हा काय आहे? ऊर्जेचा अविनाशी स्रोत आहे. ऊर्जा म्हणजे जीवनाचं प्रगट रूप होय. पृथ्वीवरील सजीव सृष्टीसाठी सूर्य हाच खरा स्रोत आहे. आता सूर्य हा मूलतः काय आहे तर हेलियमचा मोठा असा गोळा आहे आणि या हेलियम वायूचे रूपांतर हायड्रोजन वायूत होते व रासायनिक अभिक्रियेत उष्णता बाहेर पडते. हेलियमच्या एका रेणूत दोन प्रोटॉन, दोन इलेक्ट्रॉन्स आणि चार न्यूट्रॉन्स असतात. रासायनिक अभिक्रियेमुळे हेलियमच्या रेणूपासून हायड्रोजनचे रेणू तयार होतात व हेलियमच्या केंद्रातील दोन अतिरिक्त न्यूट्रॉन्सचे रूपांतर उष्णतेत होते. उष्णता प्रकाश किरणाच्या साहाय्याने पृथ्वीपर्यंत पोचते. पृथ्वीपर्यंत पोचताना उष्णतेची तीव्रता अंतराळानुसार कमी होत जाते व सूर्याच्या उष्णतेचा फार तर एक टक्का भाग पृथ्वीपर्यंत पोचतो. तरीसुद्धा एका अनुमानानुसार सूर्यापासून दररोज साधारण चार गुणिले दहा पंधरांश किलो वॅट तास इतकी प्रचंड ऊर्जा पृथ्वीला प्राप्त होत असते. ही जी ऊर्जा आहे, इतर ऊर्जा संकट, एनर्जी क्रायसिस आपल्याला जाणवायला लागलेली आहेत. तर ही विनाशी स्वरूपाची ऊर्जा साधने आहेत, याचा आपण काय केला पाहिजे, आपल्या जीवनामध्ये सौर ऊर्जेचा वापर हा जास्त प्रमाणात केला पाहिजे. आता यानंतर आपण पाहणार आहोत भूमी, जमीन, माती किंवा मृदा. आता मृदा ही काय आहे? सर्वात महत्त्वपूर्ण असं संसाधन आहे. समुद्र, सरोवर, नद्या, नाले इत्यादीपासून वेगळा असलेला पृथ्वीचा जो घन स्वरूपाचा भाग म्हणजेच जमीन होय. मृदा अर्थात माती शिवाय जीवनाची कल्पनाही करता येत नाही, कारण जीवनाचा आरंभ व अंत मातीतच होतो. मृदेवर आणि प्राण्यावरच असंख्य सजीवांचे जीवन अवलंबून असते. मृत्यूनंतर हेच जीवन मातीत मिसळून तिला सुपीक बनवतात. आपण ज्यावर राहतो तो मातीचा थर प्राणी व वनस्पतीचे अवशेष कुजून त्यापासून तयार झालेला असतो. आता जमिनीचे उपयोग खूप आहेत, तर त्यातले काही थोडेफार आपण पाहूया. तर पिके घेण्यासाठी आता आपणाला लागणारे जे अन्न आहे, हे जे अन्न आपणाला कशापासून मिळते तर पिकांपासून मिळते. हे पिके कुठं तयार होतात? जमिनीत तयार होतात. तसेच आपणाला राहण्यासाठी सुद्धा जमीन आवश्यक आहे. एकूण मानवाच्या विकासासाठी आवश्यक असणारी खनिजे जमिनीतच मिळतात. केवळ भारतात एकशे पंचवीस प्रकारची खनिजे जमिनीत आपणाला मिळतात. विकासाचा विचार करता औद्योगिकरणाला आवश्यक असणारा कच्चा मालसुद्धा आपणाला मातीतून, जमिनीतूनच मिळतो. वाढत्या लोकसंख्येच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आवश्यक सर्व संसाधने पृथ्वीवरच उपलब्ध होतात. जमिनीवर होणाऱ्या सर्व नैसर्गिक, प्राकृतिक, पर्यावरणीय बदलाचा परिणाम मानवी जीवनावर होत असतो. शेती, पशुपालन, व्यापार, खनिज, उद्योग, जंगल निर्मिती इत्यादी सर्व गोष्टीचा संबंध जमिनीशी, भूमीशी येत असतो. आता यानंतर आपण पाहणार आहोत जल किंवा पाणी. आता जल हे काय आहे तर जीवन आहे, यात शंका नाही. कारण शास्त्रज्ञांनी हे सिद्ध केले आहे की जीवनाचा आरंभ प्रथमतः पाण्यातच झाला. नत्राच्या रेणूपासून प्रथम वनस्पती जीवन पाण्यात आरंभ झाले. सजीव अन्नावाचून बराच काळ जगू शकतील, परंतु पाण्यावाचून जगणे त्याला शक्य नाही. सजीवाच्या शरीरात वजनाच्या पासष्ट ते पंच्याहत्तर टक्के अंश हा पाण्याचा असतो. पाणी हे काय आहे तर अक्षय अविनाशी संसाधन आहे. पिण्यायोग्य पाणी केवळ तीन टक्केच उपलब्ध आहे. पृथ्वीवर सुमारे एकाहत्तर टक्के भाग हा प्या पाण्याने व्यापलेला आहे, म्हणून पृथ्वीला जलग्रह असं म्हणतात. पृथ्वीवर पाण्याचे अस्तित्व बाष्पाच्या रूपात नद्या, नाले, सरोवर, डबके, विहिरी तसेच दक्षिण आणि उत्तर ध्रुवावरील हिमनग, बर्फ इत्यादी विविध स्वरूपात आढळते. याच पद्धतीनं फक्त पिण्यासाठी आपणाला तीन टक्के पाणीच हे काय आहे तर उपयोगी आहे.
यानंतर पाहणार आहोत आपण जलसंपदा, सॉरी जंगल संपदा. ही जंगल संपदा जी आहे यालाच आपण फॉरेस्ट असंही म्हणतो. आणि जंगलामधील समुद्राप्रमाणेच जंगलामध्ये सुद्धा जैविक आणि अजैविक ससा ससंपादने जी आहेत हे विशाल असं स्रोत आहे. जंगलामध्ये विविध प्राणी आपणाला आढळतात, तसेच विविध वनस्पती आपणाला आढळतात. विविध वने हे जैवविविधतेने परिपूर्ण अशा आहेत. सूर्यातील सौर ऊर्जा आणि हवेतील कार्बन डायऑक्साईडचा वापर करून वनस्पती काय करतात तर स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. पृथ्वीवरील सजीवांसाठी प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे अन्नाची निर्मितीही करत असतात. आता प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी, जमिनीची धूप थांबण्यासाठी, पूरनियंत्रणास हे जे जंगले आहेत हे आपणाला मदत करतात. तसेच वाळवंटीकरणास विरोध निर्माण होतो. जंगलातील पालापाचोळा कुजल्यामुळे वेगवेगळ्या जीवाणूंची संख्या तसेच जैवविविधता वाढते. वन्य प्राणी, पक्षी यांना निवारा मिळतो. भूजल पातळीत वाढ होते. खनिज तेलाचे प्रमाण वाढते. हे सगळं आपणाला जलस जंगल संपदेमुळे मिळत आहे. यानंतर आपण पाहणार आहोत इंधन. खनिज तेल व नैसर्गिक वायू या नैसर्गिक संसाधनाचा आधुनिक युगात अत्यंत महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले आहे. इंधन म्हणून आधुनिक युगात खनिज तेल व नैसर्गिक वायू याचा वापर केला जातो. पेट्रोलपेक्षा गॅसवर मोटार वाहने चालवणे कमी खर्चिक असल्याचे निदर्शनास आलेले आहे. याचबरोबर खनिज तेल निर्मिती जी आहे ही दिवसेंदिवस भरपूर प्रमाणात केल्यामुळं काही दिवसामध्ये या इंधनाचा साठा नष्ट होण्याच्या मार्गावर आलेला आहे. तर यानंतर आपण पाहणार आहोत खनिजे, मिनरल्स. देशाच्या विकासाच्या दृष्टीने खनिज पदार्थांना अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. देशाच्या औद्योगिक आणि आर्थिक विकासात खनिज पदार्थाचे महत्त्व आहे. भारतात लोह, तांबे, शिसे, ॲल्युमिनियम, कॅल्शियम, सोडियम, पोटॅशियम, सोने, चांदी इत्यादी खनिजे भरपूर आणि विपुल प्रमाणात मिळत असतात. अजैविक प्रक्रिया आणि तयार होणारी रासायनिक संयुगे म्हणजेच खनिज होय. खनिजाचे प्रकार दोन आहेत, धातू खनिजे आणि अधातू खनिजे. यानंतर आपण पुढचा जो भाग आहे हा नंतर अभ्यासणार आहोत. या एवढ्या भागाचा तुम्ही सविस्तर असा अभ्यास करा. Thank you.